सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांच्या उत्तरातच कबुली जबाब आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ज्या घोषणा केल्या त्यामध्ये दुसरा कोणताही लाभ घेतलेला नसला पाहिजे अशी कंडिशन होती का? मग होती तर ज्यांनी असा लाभ घेतला ते अधिक दोषी ठरतात आणि ते दोषी ठरत असतील तर त्यांचे पैसे परत घेण्यापुरतं हे मर्यादित प्रकरण राहणार नाही. तर त्यांना अशी सिच्युएशन असताना मी दुसरीकडून लाभ पाचशे रुपयाचा घेतोय आणि तरी मी तुमच्याकडून पंधराशे मागितले आणि ती कंडिशन असेल तर त्या सगळ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार काय? असं व्हेरिफिकेशन न करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार काय? आणि तिसरं म्हणजे सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी काल परवा पेपरला मी काल वाचलं की लाडकी सून योजना चालू करायचं ठरवलेलं आहे, बरोबर आहे ना? लाडकी सून, सुरक्षित सून, सॉरी, लाडकं काय इलेक्शन असल्यामुळे लाडकं काय करायची गरज नाही, तर सुरक्षित सून अशा योजनेचा समावेश, बरोबर आहे. मी मी पाठिंबा आहे तुम्हाला, तुम्हाला माझा कायम पाठिंबा आहे, काही प्रॉब्लेमच नाही. त्यामुळं अशी नवी योजना करण्याच्या आधी अशा कंडिशन्स करा. पण पहिला प्रश्न माझा जो आहे की ज्यांनी असा चुकीचे फायदे घेतले, पुरुषांची नावं देऊन, तुम्ही आता काय म्हणताय केवायसी करतोय, केवायसी त्यांना अप्रूव्ह करण्याच्या आधीच तुम्ही करायला पाहिजे होतं. केवायसी आत्ता करायला लागला म्हणजे का, तर तुम्हाला योजना जड जायला लागली, तुम्हाला ही योजना कमी करायची आहे, तुम्हाला खर्च कमी करायचा आहे, त्यामुळे तुम्ही हुडकायला लागला की कुणी डुप्लिकेशन झाले, कुणी जादा बेनिफिट घेतले आहेत, कसे करायला लागले. तुम्हाला हे ज्या कंडिशन्स आहेत त्या नंतर आठवलेल्या आहेत, हे मुक्तपणाने आता मान्य करा आणि आपण आता नक्की कोणतं धोरण स्वीकारणार आहात आणि या सर्वांवर तुम्ही गुन्हे दाखल करणार का याचं उत्तर द्या.
माननीय जयंत पाटील साहेबांनी या ठिकाणी ज्या बाबींचा नमू म्हणजे उल्लेख या ठिकाणी केला, मी सर्वात पहिला जो लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय काढला त्यामध्येच या सगळ्या बाबी समाविष्ट केलेल्या होत्या. आणि साधारणपणे मी आपल्याला पुन्हा एकदा सभागृहाला माहिती देऊ इच्छिते की टोटल रजिस्ट्रेशन जे आलेलं होतं ते दोन कोटी त्रेसष्ट लक्ष त्र्याऐंशी हजार होतं. त्यापैकी दोन कोटी त्रे त्रेचाळीस लाख बे ब्याऐंशी बेचाळीस हजार नऊशे छत्तीस, म्हणजे जवळपास वीस बावीस लाख जे रजिस्ट्रेशन फॉर्म्स होते हे त्यावेळेला सुद्धा त्याचं रेक्टिफिकेशन झालेलं होतं. नाहीतर पहिल्याच ह्याला दोन कोटी त्रेसष्ट लाखच लाभार्थी असते, ते दोन कोटी त्रेस त्रेचाळीस लाख होते, म्हणजे टू पॉईंट फोर थ्री होते. म्हणजे व्हेरिफिकेशनची प्रोसिजर ही सुरू असताना साधारणपणे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या कालावधीमध्ये, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये पूर्ण स्क्रुटिनीची जी प्रोसिजर आहे ही त्या ठिकाणी स्थगित होती. आणि त्याच्यानंतर जानेवारी महिन्यामध्ये ज्या वेळेला सगळ्या विभागांना आम्ही त्या संदर्भातलं, खरं तर ऑक्टोबर महिन्यामध्येच त्या संदर्भातलं सगळ्या विभागांना पत्र आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन डेटासाठी दिलं होतं, कारण इतर विभागांचा डेटा हा आपण ॲक्सेस करू शकतो शकत नसतो एखादं डिपार्टमेंट. तर त्या ह्याच्यामध्ये जानेवारीमध्ये जसं जशी त्यांच्याकडनं हा सगळा डेटा प्राप्त होत गेला त्या त्या पद्धतीने याच्यामध्ये सुधारणाही केली गेली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी ई के वाय सीची प्रक्रिया आहे, साधारणपणे ई के वाय सीची प्रक्रिया डायरेक्ट डी बी टी योजना ज्या वेगवेगळ्या खात्याकडून राबवल्या जातात ह्या सगळ्यामध्येच ई के वाय सीचं धोरण हे घेतलं जात असतं. पण ते घेत असताना काही तेरा चौदा बाबींची त्याच्यामध्ये पूर्तता कॉम्प्लायन्स करावे लागत असतात. त्या दृष्टिकोनातून हा सात आठ महिन्याचा कालावधी जरी लागला तरी ज्या ज्या विभागाकडून आम्हाला जानेवारी महिन्यापासून डेटा मिळाला त्या त्या पद्धतीनं त्याचं क्रॉस व्हेरिफिकेशनची सुरुवात केली. आजही ई के वाय सी प्रक्रिया करत असताना एकतीस डिसेंबरपर्यंत त्याची शेवटची मुदत आहे, पण साधारणपणे पावणे दोन कोटीपेक्षा अधिक महिलांची ई के वाय सी झालेली आहे. म्हणजे पुढच्या पंधरा वीस दिवसाच्या कालावधीमध्ये पण जी लाभार्थ्यांची संख्या आहे त्यांना ई के वाय सी करण्याच्या संदर्भामध्ये निवडणुकीचा विषयच नाही. खरं तर सन्मान्य सदस्यांनी सुरुवातीलाच उल्लेख केला की लाडकी बहीण योजनेला विरोध नाहीये, हा लाभ जो आहे हा माता भगिनींनाच मिळालेला आहे. काही ठिकाणी पहिल्यांदा लाडकी बहीण सारखी योजना ही महायुतीच्या सरकारने आणली, ती चांगल्या पद्धतीनं त्याचा लाभ हा पोचावा या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. आणि मला सन्मान्य सदस्य महोदयांना सुद्धा, भास्करराव जाधव साहेब असतील आणि इतर सगळ्यांना सुद्धा सांगायचं आहे की या योजनेला एक वर्षापेक्षा कमी कालावधी झालेला आहे आणि सर्वात जास्त लाभार्थी असणारी ही योजना, त्याच्यामुळे वर्षभराच्या कालावधीमध्ये याच्यामध्ये काही त्रुटी, सुधारणा ह्या सगळ्या बाबींवर आम्ही लक्ष केंद्रित करत आहोत.
थोडं शांत राहा, बोलू द्या.
धन्यवाद.
सन्मान्य सदस्य जयंत पाटील साहेब बोला, दोन मिनिटामध्ये हे करा, कन्क्लूड करा साहेब.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं की के वाय सी करायला बराच तेरा चौदा कंडिशन्स असतात. या कोणत्याही कंडिशन्स या योजना ज्यावेळी जाहीर झाली त्यावेळी लावल्या लावण्यात आल्या नाहीत. आता तुम्ही लावायला लागल्या आणि तुमच्या वेबसाईटवर जर बघितलं तर मागच्या महिन्यामध्ये एक कोटी सहा लाख महिला एवढाच आकडा दिसत होता. आपलं म्हणणं असं असेल की आता एक कोटी सत्तर लाख झालेले आहेत किंवा पंच्याहत्तर लाख झाले आहेत. म्हणजे जसं ई के वाय सी होईल तसं तसं चाललंय. त्यामुळं अर्थ खात्याच्या ते किती तुमचा आढावा घेतात मला माहीत नाही, पण अध्यक्ष महोदय, ई के वाय सी उशिरा करणं चुकीच्या लोकांना लाभार्थी देणं, आमचा लाडक्या बहिणीला पाठिंबाच आहे, आमचा एकनाथ शिंदेनाही पाठिंबा आहे, काय प्रॉब्लेम नाही ना? <laughs> बघा, त्यामुळं त्यामुळं सगळ्यात राज्य सरकार तुमचं येण्यात फायदा झाला लाडक्या बहिणीचा, पण एक नंबरचा आमचा माणूस दोन नंबरला जाऊन बसला, हा तोटा महाराष्ट्राचा मोठा झालेला आहे. त्यामुळं ह्या ई केवायसी व्यवस्थित केल्या नाहीत यासाठी तेव्हापासून ज्या मंत्री महोदय होत्या त्यांना जबाबदार धरलं पाहिजे. आणि हे सगळं जे झालेलं आहे ते माझं पूर्ण होऊ दे.
पाटील साहेब, एकदा फडणवीस साहेबांनी सांगितलंय आमच्या आमच्यात एक नंबर दोन नंबर आम्ही आदली बदली करत असतो, त्यामुळे ते काय कायमचं दोन नंबर
अध्यक्ष महोदय, एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब असल्याच लोकांनी तुमचं नुकसान केलं, तुम्हाला ते सारखं समजावून सांगतायत, काय हरकत नाही. एक नंबर हा एक नंबरच असतो, एक नंबर हा एक नंबरच असतो.
काय म्हटलं, कायम दोन नंबरवरती नाही, ते एकमेकांच्यात बदली करत असतात.
चंद्रकांत दादा काय बोलले, रवींद्र चव्हाण काय बोलले एक नंबर दोन नंबर बद्दल, ते जरा बघू बघून घ्या.
ठीक आहे, आम
एक नंबर काय
आमचं
ते सांगतोय.
म्हटले, एक नंबर काय म्हटले,
अरे तुम्ही एकनाथरावांची माणसं एकनाथरावांबद्दल बोला.
एक नंबर काय म्हटले?
नाही नाही अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय माझ्यावर अन्याय होतोय, मला संरक्षण द्या.
आपसात बोलू नका, आपसात बोलू नका. अध्यक्ष महाराज
तर म्हणून माझा अध्यक्ष महोदय प्रश्नाला सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं नाही की ज्यांनी चुकीची केवायसी भरली किंवा भरली नसेल त्यांच्यावर आपण गुन्हे दाखल करणार का?
जयंत पाटील साहेब तुम्ही बोला. मंत्री महोदय बोलू द्या त्यांना, बोलू द्या मंत्री महोदय.
आणि दुसरा प्रश्न म्हणजे अध्यक्ष महोदय, या योजनेने गिरीश महाजन साहेब या योजनेने काय परिणाम झाला, तर तुम्ही सगळे इकडे येण्याच्या म्हणजे झोल्यात होता पण तिकडे गेला, त्याला जो प्रमुख ज्याने हे तुम्हाला योजना आणायचं काम केलं त्या माणसावर अन्याय होतोय असं आता अलीकडे आम्हाला वाटायला लागले.
मारता येतो का त्याला?
त्यामुळं आता ते देसाई शंभूराजे काय म्हणतायत की एक नंबरचा दोन नंबर जाईल तर दोन नंबरचा एक नंबरही जाऊ शकतो. ते आता एक नंबर इथं नाहीये म्हणून असं तुम्ही म्हणताय. त्यामुळे दोन नंबरचा माणूस एक नंबरला जाणार आहे या पाच वर्षात, एवढं तुम्ही जाहीर करा, आमचं काही म्हणणं नाही. अजून डबल पंधराशेचा ते तीन एकवीसशे, हा शेवटचा प्रश्न, पंधराशेचा रक्कम एकवीसशे कधी करणार हे आम्हाला जाहीर करा.
सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेब बोला. मंत्री महोदय, मंत्री महोदय लक्षवेधी चालू आहे.
आमच्या आमच्यामध्ये नंबर आमचे बदलत असतात, त्यामुळं आम्ही म्हणतोय असं नाही.
एकत्र
स्वतः माननीय मुख्यमंत्री जे म्हटले की आम्ही एक नंबर दोन नंबर आमच्या आमच्या आदली बदली करत असतो.
सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेब सुरू करा तुम्ही.
माझ्या प्रश्नाला उत्तर नाही दिलं.
प्रश्नाचं उत्तर मंत्री महोदय मॅडम एक, एकत्र देतील.